आज 79वा स्वातंत्र्य दिन, त्यानिमित्त ते औचित्य साधून आज 15 ऑगस्ट रोजी काही सामाजिक उपक्रम हे आपण नेहमीच दरवर्षी करत असतो, पण यावेळेला सामाजिक उपक्रम करताना थोड्या काही गोष्टी अशा आल्या की बाबा आपल्या गावातील काही गोरगरीब जनता आहे, त्या गोरगरीब जनतेसाठी थोडं त्यांना आपले कपडे किंवा धान्य अशा गोष्टी वाटप करायचा हा एक निर्णय घेतला. परत आपल्या शाळेतील जे हायस्कूलमध्ये जे मुलं आहेत, जी गरीब मुलं आहेत, त्या मुलांना गणवेश नव्हते, ते गणवेश देण्याचा उपक्रम घेतला. परत आपल्या कुडाळमध्ये मनमंदिर म्हणून मतिमंद एक शाळा आहे, त्या मुलांना एक संगणक हवा होता, तो संगणक एक देण्याचे उपक्रम आज घेतला. आणि अंगणवाडी आपल्या कुडाळमध्ये आहेत, अंगणवाडीमध्ये एक मिक्सर त्यांना हवा होता, एक मिक्सर देण्याचा एक उपक्रम आज आपण हाती घेतला. मला एक सांगायचं एकच आहे की आपण श्रीमंतांच्या पंक्तीत बसण्यापेक्षा माणुसकीच्या पंक्तीमध्ये अग्रसर राहावं असं मला नेहमी वाटत असतं. त्यामुळे इथून पुढं सुद्धा माणुसकीच्या नात्यानं मी जे काही कुठल्या ठिकाणी सामाजिक किंवा कुठलं कार्य करायचं असेल किंवा कुणाला काही हे करायचं असेल, 100% त्याला मी पूर्ण ताकदीनिशी मदत करेन, एवढं मी या 15 ऑगस्ट निमित्तानं सांगतो.
नमस्कार सर्वांना. प्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र कुडाळमधील श्री दिनेश किर्वे यांना खरं कर्णाची सुद्धा उपमा कमी पडेल इतके दानशूर व्यक्तिमत्व असणारे आमच्या कुडाळच्या मतिमंद शाळेला ते गेली 7-8 वर्ष सहकार्य करत असतात. सतरंजी असो, TV असो, कॅम्प्युटर, थंब मशीन्स, बायोमेट्रिक हे सर्व गोष्टी ते मोठ्या मानानं देत असतात. त्याचबरोबर कुडाळमध्ये प्राथमिक शाळा असू द्या, हायस्कूल असू द्या, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असो, गरीब अनाथ मुलांना जेवणाची, खाण्याची, कपड्यांची सोय असो, ते नेहमी करत असतात. मी या दिनेश किर्वेंनी आज आमच्या संस्थेला दिलेल्या कॅम्प्युटर भेट दिली आहे, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आमचे मित्र दिनेश रामदास किर्वे, माजी ग्रामपंचायत सदस्य, यांच्या माध्यमातून आज विविध उपक्रम राबवण्यात आले. सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून दरवर्षीप्रमाणे त्यांनी याही वर्षी सामाजिक बांधिलकी जपली. शाळेसाठी, हायस्कूल शाळेसाठी, तसेच माध्यमिक शाळेसाठी, मतिमंद शाळेसाठी जे काही शालेय उपयोगी साहित्य जे काही लागत होतं, अडचणीचं होतं.
सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहिलं तर स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून ते आमचे मित्र दिनेशजी किर्वे हे गेल्या अनेक वर्षापासून आपण एक समाजाला एक देणं लागतो या कल्पनेतून त्यांनी वेळोवेळी समाजाला जे गोरगरीब लोक आहेत किंवा इतर शाळांना काही शैक्षणिक काही मदत त्यांनी आपल्या परीनं होईल इतक्या परीनं आपल्या त्यांनी वेळोवेळी मदत केलेली आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकार्य म्हणजे आम्ही सर्व आम्ही जातीनं हजर खंबीरपणे उभे असतो. गेल्या वर्षी आपण अनेक दिवसापासून गेल्या 1-2 वर्षात कोरोना काळाच्या ज्यावेळेस संकट आपल्या ओढावलं गेलं त्यावेळेस दिनेश किर्वेंनी सुद्धा मास्क असतील किंवा अनेक काही वस्तू त्यांनी वेळोवेळी समाजासाठी सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे. असेच त्यांच्या हातून समाजासाठी सहकार्य घडो हीच विनंती.
शाळेला मदत स्वरूपात दिलेले आणि इथून पुढं सुद्धा आम्ही आणि आमचे गोल्डन ग्रुपचे सर्व सदस्य त्यांच्या पाठीमागं उभं राहू की त्यांनी असेच पुढं शाळेसाठी किंवा इतर गोरगरिबांसाठी मदत करत राहू, हीच त्यांना.